तर चला, आता कशाची शेती बघायची आज आपल्याला मस्तपैकी, एकदम छान, सगळ्याला आवडणारी, एकदम फ्रेश अशी. आणि इकडं असं एकदम छान आहे शेती. कुठे मासे अशी डोंगराच्या कडेला आहे. आणि थांबा थांबा, ओळखू द्या एक मिनिट.
बंद कर.
की अशी.
तर मित्रांनो, आपण आलोय कुठं हे महत्त्वाचं तुम्हाला सांगतो.
तर दर्शन वगैरे झालं.
हो का? हे हे चढावरती हे काळूबाईचं मंदिर.
हा, चढावरती नाही म्हणा, डोंगरावर.
डोंगरावरती काळूबाईचं मंदिर. आणि मी इथं आता मस्तपैकी शेतामध्ये, तर शेती
हे बा, खाली दाखवा इकडं.
हो का हे?
हे मस्त अशी.
घ्या हातातली.
हा. तर हे मस्त अशी
हो. स्ट्रॉबेरीची.
स्ट्रॉबेरी शेतीला फुल कसं लागले बघा.
कुठं?
स्ट्रॉबेरी येतात.
बघू, स्ट्रॉबेरी कुठे?
हे काही फुल.
नाही नाही, हातातली.
स्ट्रॉबेरी तिकडे तोडतात.
हातातली हातातली स्ट्रॉबेरी काय येते रे?
ताजी. हा.
हे बघा, हे बारीक बारीक स्ट्रॉबेरी आहे का? आणि इथं इथं काय तुफान सुटल्या स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये आहे का? हे का स्ट्रॉबेरी?
तोडून खाणारी एकदम फ्रेश.
बघा पोपट, पोपट बघितलं का? पोपट बघा, पोपट पोपट असंच असंच पोपट हे करतो, माहिती आहे ना? तो तो खातो. इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघ की. आहे का पोपट? काय स्ट्रॉबेरीच्या वावरातील पोपट. हा.
चला.
इथं तयार स्ट्रॉबेरी मित्रांनो.
असे नाही म्हणायची ती तोडले ही तू ही नाही तोडली सरी अजून ना?
हे बघा.
ओ नाही तोडली यार.
हो का, हे स्ट्रॉबेरी तयार स्ट्रॉबेरी. हा हा, ओके. स्ट्रॉबेरी इथं ताईने तोडलं बघा.
दाखवत असं आहे.
झालं स्ट्रॉबेरीची शेती, काळूबाईचं दर्शन. तर चला, आपण जाऊया आपल्या घरी.
दिशेने.
बघा, तुमच्या नीताताईने किती स्ट्रॉबेरी तोडली बघा. स्ट्रॉबेरी काय अशी उलटी बादली कर बरं. नीताताईने तोडल्या स्ट्रॉबेरी रानात.
एकदम फ्रेश अशी.
मस्त असा एन्जॉय करत स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये नीताताईने तोडल्या स्ट्रॉबेरी.
असं वाटतं महाबळेश्वरला आल्यास इथून महाबळेश्वर जवळच.
जवळच आहे. कसं वाटतंय मित्रांनो स्ट्रॉबेरीची शेती आणि नीताताईने किती तोडल्या स्ट्रॉबेरी बघा.
ठिकाण.